एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
मी जावेद डांगे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो जावेद भाऊ बैलगाडा शर्यत या चॅनलवरती. आता आपण आलेलो आहोत रेठरे धरण या मैदानाच्या इथे. हे मैदान सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस केसरी हे मैदान असं पार पडतं आहे. ह्या मैदानामध्ये रोख रक्कम 3 लाख रुपयाचं हे मैदान पार पडणार आहे. तर यामध्ये म्हणजे प्रमुख जे बैल आहेत महाराष्ट्रातले, सर्वच ह्या बैल हिंद केसरी इथे उपस्थित झाले. त्यातला माझ्या मागं बघताय विठ्ठल नाना, या बैलगाडी क्षेत्रातील एक नामांकित नाव जे आहे विठ्ठल नाना, हे देखील इथे हजर झालेलं आहे. तर या, बोलूया आपण त्यांच्याशी. हा जो बैल आहे तो विठ्ठल नानांची नवीन खरेदी आत्ताच जे केलेला आहे तो हजर झाला तेजा. मित्रांनो, ह्या मैदानामध्ये सरदार आणि रोमन हा देखील इथं हजर झालेला आहे. त्याचबरोबर कोकण केसरी जे मैदान पार पडलं होतं त्याचा रायफल 8181 हा देखील आपल्याला थोडाच वेळ पळताना दिसेल. काय नाव काय याचं? तेजा. कुठून आला? उगलेवाडी. उगलेवाडी. तर परवा मुंबई झालं ते त्यांनीच मारलं का मैदान? म्हणजे आपला घाटावरचा तो पहिला हा एकच बैल. अरे वा, चांगलं आहे. अभिनंदन तुमचं आणि बेस्ट लक या मैदानासाठी. हिंद केसरी गजा 4x4 हा देखील या मैदानामध्ये हजर झाला मित्रांनो. मित्रांनो, हिंद केसरी गजा 4x4 हा देखील या मैदानामध्ये हजर झालेला आहे. तर आपण भैयाशी बोलूया. भैया, काय आज कोणावर पायरा असणार याचा? बादल वाटेगावचा. चांगला पायरा आहे. शेठ, काय नाव आहे याचं?
गरुडा.
गरुडा. कुठून आला? कात्रज. चांगला आहे.
मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरवरनं कराड येथे झालेली वडगाव हवेली येथे रोख रक्कम 5 लाख रुपयाचे मानकरी ठरला होता तो राजा सम्राट हा देखील या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मित्रांनो, निसर्ग गार्डन सुंदर हा देखील या मैदानामध्ये उपस्थित झाला आहे. त्याचबरोबर ट्रिपल हिंद केसरी पिस्टन हा देखील या मैदानामध्ये उपस्थित आहे. मित्रांनो, बुलेट 555 हा देखील या मैदानामध्ये उपस्थित झालेला आहे. हिंद केसरी कॉकटेल. मित्रांनो, महाराष्ट्र केसरी सिंगम एक सुंदर असं बैल. मित्रांनो, वेगाचा शेवट ज्याला आपण म्हणतो तो सर्जा निंबाळकर सरांचा हा देखील या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मित्रांनो, शिरसवडीकरांचा हिंद केसरी रायफल हा देखील इथं दाखल झालेला आहे. अजूनही बरीचशी बैले येत आहेत आणि आता हा सर्वांचा महाराष्ट्राचा लाडका, ज्याला आपण देव म्हणतो, साहेब म्हणतो, बक्या म्हणतो, आणि बकासूर दशम हिंद केसरी. दाखल झालेला आहे मित्रांनो.